मका कापून आणलेली मी रानातली मका आपली कापाय चालू केलेली. थोडं वज आणलं होतं, एक सकाळी टाकून दिलं ना, आता थोडं परत टाकलं. मग मॅकबुकचं आहे ना फक्त आता हे रिटर्नचं बटन आहे आणि डिलीटचं शिफ्टचं बटन जास्त हे झालेलं आहे. पण शिफ्टचं बटन ना हे जास्त हार्ड आहे, बाकी अदरवाईज कोणची बटन आता एकदम क्लिअर झाल्यात. हो, वर्किंग आहे सगळं प्रॉपरली. रात्री डायरेक्ट नऊ दहा वाजता आहे ना काडबा टाकायचं थोडा मग. हो इथं थोडा आहे, अजून एक पेंडी काढायची इथून. घेऊन गेलो ना म्हणजे लवकर घेऊन गेलं की झाडलोट पण करायची वासरांची, आंबवण दाखवायला लागतंय, टायमिंग मध्ये उरकतंय सगळं बरोबर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण एक साडे साडे दहा वाजल्यात. जस्ट गोट्यावालो मका कापून आणलेली मी रानातली मका आपली कापाय चालू केलेली. थोडं वज आणलं होतं, एक सकाळी टाकून दिलं ना, आता थोडं परत टाकलं. मग डाय बारा वाजता आणला पाणी पाजायचं, पाणी पाजून डायरेक्ट आराम. मग डायरेक्ट सहा वाजता नाही पाजून पाजून थोडा काडबा टाकून नंतर जाऊ मग. आणि ना मुन्ना आपला दहा तारखेनंतर झोपायचं याला, म्हणजे दोघांना दहा नंतर झोपणार आहे आम्ही, आराम देऊ. आणि याला एक नवीन आणलाय, आज याला पळवायचं आहे. बेसिकली आपला ना या पाहुण्याचा आहे. आता आमची मका आणलीत ना मी, हिची कुट्टी नाही करायची, ही डायरेक्ट चारी आता आम्ही सकाळी टाकली होती मी, सगळे चाटून पुसून खाल्ली गाड्यांनी. काय लय तिचं ती दाट आहे ना, लय जाड नाही ना त्याच्यामुळं करायची गरज नाही आहे, चांगले खात्यात. सगळं आज बरं गोट्यात थांबलो होतो, कूलर लावून जो बसलो होतो इथं. म्हणलं परत जायला कायला, परत बाहेर जायचं मला, घाटात जायचं होतं आम्हाला, घाटात जायचं होतं पण प्रणय पण न उठलीत. आता नेमकं म्हणलं की पाणी पाजून जावं आहे यांना, मग तासभरी थांबलो, यांना पाणी पाजून आहे ना कडबा टाकून दिला. आता डायरेक्ट सहा वाजता यायचं. ओके, इथलं डायरेक्ट सगळं काम झालं. एकदा झालं ना सगळं गोट्यातलं, मग काय प्रॉब्लेम नाही. नाही तर दहा दहा वेळा यायला मग हे नाही होत, दुसरे काम मग नाही होत मग बाहेरची. आता बरेच काम अशी घरचे सांगतात की रक्त दाखवता पण नाहीत मला, नाही तर लावते गोडा मला घरची.
घाटात जायचं होतं राव यालवाडीला. अरे पाण्याचा फोन लागाना, बंटी आहे ना बाय, कोणच नाही रे, तेच गेलं कॉलेजला आणि मी एकटाच इथं.
Two thousand years later.
जवळपास आता पाच वाजल्यात, घाटात काय गेलोच नाही. साडे बा बारा वाजता आहे ना पाणी दाखवलं होतं वासराला, वासराला पाणी दाखवून काय घरी आलो. घरी येऊन नाही जेवून झोपलो होतो मी. आता जस्ट एक साडेचार वाजता उठलोय, साडेचार वाजता उठला. आता फायनल चालू आले यालवाडी गावची. मग चहा घेऊ म्हणलं, चहा घेऊन जायचं परत मला खाली राव मग कापायला. एक साडेपाचला खाली जाऊ डायरेक्ट. मग सकाळी आणली होती, जास्त वजन आणावं लागेल, त्यांचं बागत नाही रे, तेच म्हणला जास्त आण म्हणून. आणि अख्खी डायरेक्टच्या डायरेक्ट टाकतो आम्ही, खात्यात ते. आणि त्या उलट ते बरं झालं, ते कोट्टीचे लफडं नाही, लय डबल टाप होतोय डायरेक्ट. ते न्या कोट्टी कारण परत आणा इकडं. मग मोबाईलचं स्टँड कुठं गेलं कळणार राव. ते ठेवलं होतं मी माहीत, स्टँड दिसत नाही ना मोबाईलचं. मग मॅकबुकचं आहे ना फक्त आता हे रिटर्नचं बटन आहे आणि डिलीटचं शिफ्टचं बटन जास्त हे झालेलं आहे, पण शिफ्टचं बटन ना हे जास्त हार्ड आहे. बाकी अदरवाईज कोणची बटन आता एकदम क्लिअर झाल्यात, हो वर्किंग आहे सगळं प्रॉपरली. चहा घेऊन पाच वीस झाले, रानात आलो म्हणलं मका कापून घेऊन जाऊ. मका घेऊन गेलो ना म्हणजे लवकर घेऊन गेले की झाडलोट पण करायची वासरांची, आंबवण दाखवायला लागतंय, टायमिंग मध्ये उरकतंय सगळं बरोबर. सहा वाजता बरोबर त्यांना मी आता आंबवण दाखवत असतो आम्ही. इथली मका आपले रोड कापून न्यायची फक्त आपल्याला. आता पाच मिनिटाचं काम आहे फक्त आपलं. सकाळी सारा कापला होता मी, दुसरा सारा कापला होता, एवढा कापला जरा जास्त घेऊन जाऊ आता. दोरी घेऊन आलोय मी यावेळेस. आणि रे त्याच्यात काय घेतले पेपर वाटतं, जरा जास्त कापून नेतो आता. पाणी द्यायची गरज नाही बरं का, अहो दोन तीन दिवसानंतर पाणी द्यायला लागेल. हे मकर संक्रांतीनंतर मकर संक्रांतीला पाणी दिलं तर, मकर संक्रांत नाही सॉरी, गुढीपाडव्याला पाणी दिलं तर, गुढीपाडव्याला अजून जवळपास एक सात दिवस झाले असतील, अजून तीन चार दिवस जाईन. तो पाऊस आला चांगलं काम आहे, मग काम तरी वाचन.
नाही जास्त आहे ना कडबड मका टाकली आणला मी. आता एवढी मका टाकली ना मला आहे ना कुट्टीचा अंदाज आहे रे, असा मक्याचा अंदाज नाही आहे, त्याच्यामुळे आता जरा अंदाजानुसार टाकली एवढी मी आणला. याला जरा थोडी आणून टाकाय पाहिजे जरा. बाकी सगळ्यांना चांगली क्वांटिटी टाकलीत मी. मग डायरेक्ट थोडी रात्री डायरेक्ट नऊ दहा वाजता आहे ना कडबा टाकायचं थोडा. मग हो इथं थोडा आहे, अजून एक पेंडी काढायची इथून आणि अर्धी चारून द्यायची मग सगळ्यांना. याला टाकतो थोडी. सर ये चल. बाकी सगळ्यांना चांगलं टाकलीत. गोडा वडील रे याची. ए गोड्याला अशी नाही खाता येत, गोडा कुट्टीत चांगलं खाता पण.